पदाधिकाऱ्याची नियुक्ती केल्यात, त्याच्यात एक ठरलं की माणूस सगळ्यांनी
बाबाच काय केलं परत तुमचे?
कोणतं ते बाबाचं का बाबा न्यूट्रल करून टाकलं त्यांनी. परत परत इकडं दोन तीन पदं दिले तुमच्याकडे भोकरदन बदनापूरला बऱ्यापैकी.
जाफराबादला कोणते?
जाफराबादला नाही दिला आणखीन, जाफराबादचं नाही आलं समोर, तर ते मयूरसाठी ठेवलं ते. आता मयूर लोकसभा विधानसभेचा उमेदवार होता, तर त्यांनी त्याच्या हिशोबाने करून घ्यावा त्यावेळी नियुक्ती त्याच्या मतदारसंघापुरते तरी. ते नाही डॉक्टर ढोरपले तर मधातच उड्या टाकला, जिल्ह्यात एंट्रीच नाही त्याला.
तिकडे असेल ना बुलढाणा फुलढाण्यात त्यांच्या नाही, कुठंच नाही.
नाही नाही कुठंच कुठंच नाही कुठंच नाही. हा हा
ते इकडंच घेणं देणं उड्या तिकडे वाढ तेवढंच उड्या जर तिकडे आणल्या.
हा पहिले ते
दादा मला सांगा, यावर्षी अतिवृष्टी होऊनही अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही आणि पीक विम्याचेही पैसे नाही, तर त्या अनुषंगाने शेतकरी संघटनेचं शेतकरी संघटना काय मागणी करणार आहे किंवा काय आंदोलनाची तुमची रूपरेषा असणार आहे?
गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये जिल्ह्यात अतिवृष्टी होऊन खरीप पिकांचे अतोनात नुकसान झाले. कापूस, तूर, मूग, मका, उडीद या सर्व खरीप पिकांचं हे पिकं या अतिवृष्टीमध्ये नेस्तनाबूत झाली. त्यावेळेला पंचनाम्याचा सोपस्कार सुद्धा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आला, मात्र त्याला अनुदान अद्यापर्यंत मिळालेलं नाही. शासनाकडे चारशे बारा कोटी रुपयाचा प्रसा अनुदानाचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाने पाठवला होता, त्याला आचारसंहितेनंतर मंजुरी मिळाली. ते पैसे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वर्ग झालेत, मात्र अद्यापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग झालेले नाहीत. त्यामुळं त्या चारशे बारा कोटी रुपयासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं एकतीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच पीक विम्याचा प्रश्नही तितकाच महत्त्वाचा आहे. अग्रिम पीक विमा मंजूर होऊनही अद्याप शेतकऱ्यांना तो मिळालेला नाही. सुमारे दोनशे सत्तर कोटी रुपये पीक विम्यापोटी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. ते दोनशे सत्तर कोटीचंही वाटप तात्काळ सुरू करावे, अन्यथा एकतीस जानेवारी रोजी स्वाभिमानीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार.
नाव आपले?
सुरेश काळे, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष, जालना.